मी वारंवार कल्याण डोंबिवलीच्या अनेक विषय आणल्यात, पोलीस प्रशासनाच्या असो की महापालिकेच्या असो की सामाजिक विषय असो. आज कल्याणमध्ये जो प्रकार उघडीस आलाय, आज आपण पाहू शकता कल्याणमध्ये आज मनसेचा अंकुश राजपूत यांनी निदर्शन पोलीस प्रशासन, रेल्वे प्रशासन, महापालिकेला आणून दिलं की परप्रांतांचं कसं इथं माजोडापणा आहे. तसेच अंकुश राजपूत किंवा अविनाश जाधव यांनी या कल्याणला वारंवार सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच अनेक आमच्या सामाजिक सेवांनी प्रयत्न केला आहे. आज हा कल्याण हा गजबजलेला सिटी आहे आणि ह्या कल्याणमध्ये आज इकडचे तिकडचे परप्रांतीय येऊन इथं धंदे करतात आणि आम्हाला प्रश्न पडलाय, कल्याण सुरक्षित आहे का? पोलीस प्रशासनाने DCP, ACP, CP तसेच पोलीस प्रशासन, रेल्वे यांनी आम्हाला उत्तर द्यावं. सर्वसामान्यांची सुरक्षा कुणाच्या हातात? आज कल्याणमध्ये एवढ्या मोठ्या संख्येत लोक ह्या एक नंबर आज तुम्ही स्मार्ट सिटी बनवताय, प्लॅटफॉर्म वाढवताय, परंतु एकीकडे सुरक्षिततेसाठी उपयोजना आहेत का? आज हे धंदे लागल्यात, महापालिकेत नोंद आहे का? रेल्वे प्रशासनाला यांची परवानगी आहे का? तुम्हाला माहिती असेल, एक नंबर प्लॅटफॉर्मला 15 ते 20, 14-15 वर्षापूर्वी ब्लास्ट झालता आणि या ब्लास्टची जबाबदारी कुणी नव्हती घेतली. तर आज पुन्हा एकदा या कल्याण डोंबिवलीत कधी काय घडू शकतं हे निश्चित आहे आणि कल्याण डोंबिवलीची सुरक्षा ही ऐरणीवर आहे. आणि आम्ही वारंवार या महापालिकेला, या पोलीस प्रशासनाला वारंवार सांगत आहे की ही पब्लिक कुठून येते, काय येते आणि काय नाही येते. आज आमच्या सर्वसामान्यांचा बेहाल आहे. उद्या माझा मुलगा असो, परिवार असो, मित्र असो, कुणी इथं येत आहे, उद्या कोणता हादसा घडला, रेल्वे सुरक्षित नाही. रेल मंत्रींनी मला याचं उत्तर द्यावा. एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जर तुम्ही आमची सुरक्षा बाळगू शकत नाही तर संविधानाच्या मार्फत शपथ का घेता आणि त्या शपथच्या अनुषंगाने आपण काय करत आहात याचं मला उत्तर द्यावं. जे चाललेलं आहे हे निंदनीय आहे. आज तुमचे रेल्वे प्रशासन किंवा KDMC अधिकारी कुठं ना कुठं विखायात, भ्रष्टाचारात, लाचलुचपत पथकात अडकलेले आहेत. आज हे सर्वसामान्य जनता बेहाल आहे, यांना माहिती नाही उद्या काय घडू शकतं व सर्वसामान्यांसाठी काय हादसा होऊ शकतो. कधी कुणाचा त्या ब्लास्टमध्ये पाय असू शकतं, कधी कुणाचा हात असू शकतं. आज हे सर्वसामान्य जनता येते, उद्या घरी पोहोचू शकत का नाही, हा एक प्रश्न गंभीर आहे. उद्या आमच्या सर्वसामान्यांचा बेहाल आहे आणि याला कुणी बोलायला तयार नाही. स्थानिक नगरसेवक, आमदार आणि खासदार काय करतात? आज स्थानिक आमदार इथले मला वाटतं विश्वनाथ भोईर आणि खासदार आहे बाळामामा. बाळामामा, तुम्ही काही दिवसापूर्वी या कल्याण स्टेशनला आलते आणि काय प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलता, परंतु आज हा कल्याणचा बिकट प्रश्न आहे. आमचे आज स्थानिक व भूमिपुत्रांना बेहाल आहे. आज आमची मागणी एवढीच आहे की हे जे चाललंय हे प्रकार आणावा, हे सर्वसामान्य याच्यातून सुटका द्यावी आणि एक पोलीस प्रशासनाने, रेल्वे प्रशासनाने आमची सुरक्षा बहाल करावी. अन्यथा मी रेल्वे पोलीस स्टेशनच्या आवारात आमरण उपोषण करेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा मी महाराष्ट्र प्रदेश युवा उपाध्यक्ष. जय भीम, जय महाराष्ट्र.
मी वारंवार कल्याण डोंबिवलीचे अनेक विषय आणले आहेत, पोलीस प्रशासनाचे असो की